नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आजचा व्हिडिओ आहे खास गृहिणींसाठी, जे की सगळ्या गृहिणींना प्रश्न पडलेला असतो की मिक्सर खूप कळकट मळकट झालेला आहे, तो स्वच्छ कसा करायचा. तर जास्त वेळ टाईम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्याकडे हा एक मिक्सर आहे जो की खूप दिवसापासून मी क्लीन केलाच नाही आणि आता चला क्लीन करते. तर म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावं की मी मिक्सर कसा क्लीन करते. तुम्हाला विश्वासच नाही बसणार, आता हा इतका घाणेरडा कळकटलेला मळकटलेला मिक्सर व्हिडिओच्या शेवटी बघा, असा एकदम नवीन, अगदी नवीनच आणला आहे की काय, इतका स्वच्छ होतो. तर घरच्या घरी होम रेमेडीज वापरून मी हा मिक्सर क्लीन करणार आहे. तर हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की घरातले वस्तू कशा स्वच्छ करायच्या आणि खास करून मिक्सर. सणासुदीचे दिवस येतात किंवा आपल्या घरामध्ये पाहुणे येतात तेव्हा ह्या गोष्टी बघायला खराब वाटतात. तर बघा, माझा मिक्सरही तसाच काही घाणेरडा झालेला आहे. साईडहून आतमध्ये, खालून वरून सगळीकडून बटनाच्या साईडहून इतकी घाण सा साठलेली आहे ना, तर ती आता मी कशी क्लीन करते हेच तुमच्यासोबत शेअर करते. तर खूप दिवस झाला विचार करत होते मिक्सर क्लीन करायचा, तर त्याला काही वेळच मिळत नव्हता. तर आज खास वेळ काढून म्हणलं चला आज करूयाच. तर बघा, हा मिक्सर जो जिथे भांडं ठेवतो ना तिथे तर इतका घाण झालेला आहे, म्हणजे अक्षरशः पूर्ण काळा पडलेला आहे, एकदम काळा. आणि ते काय आपल्याला आपल्याला कसं भांडी घासून काढता येतात तशी मिक्सर वगैरे घासता येत नाहीत किंवा खळखळून पाण्याने धुता पण येत नाहीत. पण तर तरीसुद्धा आपण घरच्या घरी कसा मिक्सर एकदम क्लीन करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे ना एकदम चिवट असं काळपटपणा झालेला आहे त्या मिक्सरला, एक काळपट असा थर आला आहे आणि तो इतक्या सहजासहजी निघत नाही. म्हणून तुमच्यासोबत ना मी एक गोष्ट शेअर करते. तर चला आता एक वाटी घ्यायची आहे आणि ज्या घरामध्येच असतं ना वॉशिंग पावडर असते किंवा निरमा असतो ना, तो घ्यायचा आहे, एक चमचा घ्यायचा आहे. आणि आपलं टूथपेस्ट असते ना, कोलगेट कोलगेट असतं ना, ते मी इथं घेतलेलं आहे. कोलगेट घेताना आपला ब्रश आहे तेवढा फुल भरून घ्यायचा किंवा एक चमच्यामध्ये बसेल एवढं कोलगेट घ्यायचं आहे. बघा इथे मी वॉशिंग पावडर घेतलेली आहे, पूर्ण एक चमचा घेतलेली आहे. आणि आता इथे कोलगेट घेते थोडंसं जास्त प्रमाणात. आणि आता याच्यामध्ये ना फक्त दोन चमचे पाणी टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे, मी इथं दोन चमचे पाणी घेते, एक चमचा वॉशिंग पावडर किंवा निरमा घ्यायचा आहे आणि कोलगेट घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण तयार करायचं आहे. ब्रशनेच मी मिक्स करून करते. याच्यामध्ये थोडीशी असं लिक्विड लिक्विड आणि थोडीशी पेस्ट टाईप तयार होतं. तर हे बनवून घ्यायचं आहे. फक्त एवढ्याच गोष्टीने मिक्सर एवढा सुंदर निघतो, एकदम नव्यासारखा, तुम्ही विश्वासच करणार नाही. तर बघा मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर आता चला आपण मिक्सरची क्लिनिंग करूया. तर त्या दात घासायचा ब्रश असतो त्याच ब्रशच्या साहाय्याने मिक्सर क्लीन करायला घेते. तर ब्रशला ती पेस्ट जी बनवली आहे आपण तर ते लावून आतमध्ये व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, घासून घ्यायचं आहे. तर जास्त कष्ट किंवा जोर लावायला लागत नाही, सहजासहजी हे निघतं. फक्त ब्रश आपण यूज कशासाठी करतो की खूप अडचणीमध्ये जास्त किंवा आतमध्ये कडे कडेला एकदम जी घाण साठलेली असते ना त्याच्यासाठी निघावं म्हणून हा ब्रश यूज केला आहे. तर मी सुरुवात तिथूनच केली जिथे खूप घाण झालं होतं. हळूहळू घासून घेतलं ना एकदम म्हणजे असं जोर लावून घासायला लागत नाही, पण हळूहळू घासून घेतलं ना तर एकदम व्यवस्थित एकदम स्वच्छ निघतं. जास्त कष्ट घ्यावं पण लागलं नाही मला. तर चला बघा इथे मी दाखवते तसं ते घासून घेतलं मधलं ते थोडंसं तसं सोडून घेतलं, कारण थोडंसं भिजल्यानंतर अजून लवकर आणि स्वच्छ निघून जाईल म्हणून. आता साईडची साईडची जी बॉडी आहे मिक्सरची तिथे पण मी ह्या ब्रशने घासून घेते. जास्त ओलं पण होत नाही, मिक्सर खराब होण्याची भीती पण होत नाही, भीती पण राहत नाही मनामध्ये. तर चला साईडने पण मी ब्रशनेच घासून घेते, एकदम हलक्या हाताने ब्रशने घासून घेतलंय. तर जिथे जिथे मला जास्त घाण दिसते तिथे मी ती बनवलेली पेस्ट लावून तिथे तिथे घासून घेतलं. बटनाच्या साईडला पण खूप असं घाण झालेलं होतं, मळ माती बसल्यासारखे दिसत होती ना, तिथे सुद्धा मी घासून घेतलेलं आहे. आता हे जास्त पाणी नसल्यामुळं ना थोडंसं असल्यामुळं आतमध्ये जाण्याची शक्यताच नाही, पण तुम्हाला दिसतेच बघा किती घाण निघते, फक्त ब्रशने घासूनच एवढं घाण निघते. आणि हे धुण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तसं केलं तर पाणी मिक्सरच्या आतमध्ये जाऊन मिक्सर खराब होण्याची शक्यता असते किंवा शॉर्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर खालच्या साईडने पण मी ब्रशच्या साहाय्याने घासून घेतला. आता बघा सगळा घाण तुम्हाला दिसतोय, मिक्सर असा मळ निघालेला दिसतोय. आता एक घासणी घ्यायची, स्क्रबर घ्यायचं किंवा ज्याने भांडी आपण घासतो ते घ्यायचं, त्यांनी एकदम हलक्या हाताने वरून तेच लिक्विड लावून घासून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आपण ब्रशने घासल्यामुळं तर ते निघालेलं असतंच, पण परत एकदा त्या स्क्रबरने हात फिरवला ना तर मग अजून एकदम व्यवस्थित निघतं. आणि हे सगळीकडून व्यवस्थित घासून घेतलं आणि आता भिजलेलं पण आहे त्याच्यामुळं ना लवकरच निघून जातं. बघा आता तुम्हाला समजून येतच असेल की मिक्सर एकदम किती छान स्वच्छ निघालेलंच आहे. तर आता घरातील एखादा स्वच्छ कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने फक्त पुसून घ्यायचं.
पाण्याने धुवून नाही घ्यायचं. तर मी एक स्वच्छ कपडा घेतलेला आहे आणि त्या त्यांनीच व्यवस्थित पुसून घेते. तर तुम्हाला बघा पुसल तसं दिसत असेल की मिक्सर किती एकदम स्वच्छ निघालेला आहे. एकदम शेवटी तर नवीन आणल्यासारखाच निघालेला आहे. आता मी जो आतमधला भाग आहे तिथे कपडा जात नव्हता म्हणून ब्रशच्या दांडीनेच कपडा घालून सगळं व्यवस्थित पुसून घेतलं. तर एकदम स्वच्छ, तिथं अजिबात काळेपणा राहिलेला नाही. थोडासा वेळ लागतो कारण आतपर्यंत व्यवस्थित पुसता येत नाही, त्यामुळे हळूहळू इथलं पुसून घ्यावं लागतं. तर मी इथे सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आणि साईडची साईडला पण जी बॉडी आहे ना तिथलं सगळं व्यवस्थित पुसून घेतलं. बघा हा किती छान आणि एकदम स्वच्छ निघालेला आहे. तुम्ही पण करू शकता बरं का घरच्या घरी, फक्त वॉशिंग पावडर आणि कोलगेटच्या साहाय्याने. कष्ट अजिबात लागत नाही, जास्त घासावं लागत नाही. तर बघा आता इथे मिक्सर एकदम नवीनसारखा झालेला आहे, एकदम नवीनच आणला आहे असं झालेलं आहे. एकदम फ्रेश आणि स्वच्छ स्वच्छ वाटतंय. तर हा मिक्सर स्वच्छ करण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी ना नेहमी याच गोष्टीने मिक्सर क्लीन कर, कर करत असते. फक्त मिक्सरच नाही, घरामधले जे इलेक्ट्रॉनिक बोर्ड असतात ना ते सुद्धा खूप छान स्वच्छ होतात. आपला फ्रीज असतो ना त्यालासुद्धा हे बनवलेलं लिक्विड लावून फक्त कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलं ना ते तो सुद्धा खूप छान स्वच्छ होतो. तर आता इथे बघा तुम्हाला मी मिक्सर दाखवते सगळीकडून. तर किती व्यवस्थित आणि स्वच्छ आपला मिक्सर झालेला आहे. आतली बाजू कळकट झालेली ती सुद्धा खूप छान झाली आहे. चला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. बाय.